नमस्कार, Beed Timesमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. आज आपण जळगावमध्ये सर्वात उंच असणारी, भारतातील एकमेव उंच असणारी मूर्ती कोणती आहे ते आपण भारतातील सर्वात उंच असणारी गणपती मूर्ती ह्याविषयी आपण जाणून घेऊ येथील पुजाऱ्यांच्या कडून.
घरीच होते ना, तर 20 फूट खालती ठेवलं आहे. त्याची पॉवर पण याच्यात आहेच. आणि 100 टन वजन आहे. हे आता चांदीचे कडे आहेत चार, ते हातात आहे ना, ते 6-6 फूट लांब आहे. आपल्याला इथून 1.5-2 फूटच वाटतात, पण ते 6-6 म्हणजे एवढं मनगट एवढं मोठं आहे. ही रिद्धी सिद्धी <clears throat> एवढी मोठी कुठेच नाही आहे. नंतर गणपती पण एवढा मोठा ब्लॅक ग्रेनाईटचा आणि कुठे सिमेंटचा असेल त्याचा वर आयुष्य 100-2 वर्ष, हिचं 5000 वर्ष. हा शटर वर्ल्डमध्ये सगळ्यात मोठा,
वर्ल्डमध्ये
वर्ल्डमध्ये सर्टिफिकेट आहे त्याच्याकडे, म्हणून मी वर्ल्डमध्ये बोललो. <clears throat> मूषक आहे जो बघितला. आता काचेचं काम आहे, जसं शिवपरिवार, त्याच्या बाजूला गणपतीचं परिवार, दत्तक पुत्री मतलब मानसपुत्री संतोषी माता. इथे गणपतीचे सगळे जे महाराष्ट्र आणि इंडिया वर्ल्डमध्ये, अफगाणिस्तानला पण गणपती आहे, त्याचाही फोटो येईल आता. तर इथे आता सगळे आता लावणं सुरू करतो आम्ही ते सगळे फोटोज. बाहेर गेट बनतोच आहे, तो गेटचा फोटो आहे.
नाही, किती वर्ष झाले?
एक वर्ष, फक्त एक वर्ष. 20,000 फुटाचा हॉल आहे. कळस 145 फुटावर आहे.
145 फुट
फुटावर कळस आहे. आणि हे पंखे पण तिथे एअरपोर्टला बघितलं असेल. 45 फूट हाईट आहे आपली याची. आणि इथे आल्यावर बघा, पायऱ्यावर पाय ठेवलं की डोकं शांत वाटतं. इथे आलेला माणूस 1 तास 2 तास जात नाही, बसतो. आम्ही खुर्च्यांची व्यवस्था केली आहे. आता अंगारिका गेली 25 जूनला, 1.25 लाख लोक आले होते. म्हणजे हे आम्ही पण एक्सपेक्ट केलं नव्हतं. आणि एका वर्षात एवढी प्रगती, तर ते तो खेचतोय, याचा अर्थ आपण काहीच नाही. या.